कुठल्या गावचे आहेत? खपाले यांचे. कशाला उठवताय? पाहू शकता, रोपळे तालुका पंढरपूर येथील खपाले यांची दावण आहे. आपण आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे प्रदर्शनला आले तेव्हा व्हिडिओ सोडलेला आहे यांचा. पंढरपूर कार्तिकी वारीमध्ये सोडलेला आहे. हा कोसा खिल्लार आहे. अशा प्रकारचे काजळी कोसा ह्याच्यातूनच पांढरा खिल्लार असा काजळी काढला जातोय जवार खिल्लारला भरून. त्याच्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात आता हे एका जागेवर दिसले म्हणून लक्षात आलं की अशा प्रकारचं जुनं ओल्ड काजळी खिल्लार म्हणत होते ते असं आहे, ज्याच्यात चौक थोडा काळा असतोय, मानव थोडं काळं, पायाचं काळं, ही पूर्ण पांढरा शुभ्र, डोळे काळे, नाक काळे, शिंग काळे. आणि जव्हार खिल्लार जे चडचण, इंडी, अक्कलकोट, विजापूर, अथणी ह्या भागातल्या ज्या गायी आहेत पांढऱ्या शुभ्र, ज्या गुलाबी नाक, गुलाबी शिंग, गुलाबी नक्या, ह्या गायींना, अशा गायी मोठ्या मापाच्या गायी ज्या त्या भागात भेटतात कोर्टी भागातल्या, त्या गायींना अशा प्रकारचे पहिले जुने जे खिल्लार होतं असं अशा प्रकारचं, जे थंडीच्या दिवसात फक्त असं हे थोडं काळं पडलं जाते थंडीच्या दिवसात, की थंडीच्या दिवसात उष्ण त्यांना थंडी सहन व्हावी म्हणून, आणि उन्हाळ्यात हा परत पांढरा कलर होतो बऱ्यापैकी, हा कोसा कलर दिसत नाही. अशा बैलांना त्या भागातील गायी आणून क्रॉस करून अशा प्रकारचे तयार केले जातात. आता हे पाहू शकता, हे नीळ दिलेले धुताना, हे पांढरे शुभ्र दिसत आहेत, परंतु ह्याच्या सुद्धा पाहू शकता तो पायापाशी काळा आहे, त्यापाशी कोपऱ्याला काळा आहे, पाठीमागे तो काळा आहे, कानाच्या आतल्या पाकळ्यांना अर्ध काळा आहे, पाहू शकता. म्हणजे ही अशा प्रकारचे पाहू शकता त्या भागातील अशा वळूपासून क्रॉसिंग करून काढलेले आहेत. मूळ अशा प्रकारचे वळू होते. हे अशा प्रकारचे वळू तुम्हाला पेनूर, मोहोळ तालुका, दक्षिण सोलापूर भागात बघायला भेटतात.
हे असे कार्यक्रम घेणे म्हणजे काही एवढं सोपं काम नसतं.
गाई आहेत पाहू शकता.
यात्रा उत्सव कमिटी आणि पशुवर्धन विभाग सातारा येथील उत्कृष्ट
कुठल्या वळूच वासरू आहे? कुठल्या गावच्या वळूच? हा,
माझ्या वळच आहे.
प्रत्येक तालुक्यातील उत्कृष्ट डॉक्टर
महिमचा आहे.
आबा बंडकर.
यासाठी जज म्हणून काम करत आहेत.
महिम आबा बंडकरच्या वळूच आहे.
जनावरांचे डॉक्टर असल्यामुळे ते
कुठल्या वळूच आहे?
ओळा आला आज नाही आला.
प्रत्येक गोष्टीचा बारीक विचार करून सांभाळतात.
तिथं तीन वळू आल्यात बंडकरचे.
हो हा. ती दोन दिसतील का त्याला फुल लावले
त्यामुळं त्यांना
कुठल्या वळूच आहे? पलीकडचा का अलीकडचा?
पलीकडलं.
पलीकडच्या वळूच आहे.
चांगलं म्हणून कुठे प्रयत्न करू नये.
असा शेंगा आहे.
हा, पाहू शकता महिमच्या त्या वळूच आहे जे मामा थांबलेले आहेत. अशा प्रकारची वासरं पडतायत. किती दिवस झालं गाय येऊन?
थोडस इथे एक कमिटी मेंबर्स कोण असतील तर
15 दिवस झाले गाई.
15 दिवस.
एक अडचण आली त्यांनी
दूध देते काय?
हो.
मार्गदर्शन करावं थोडस. लासूरण्यावरून एक पशुपालक काही अडचण घेऊन आले
किती देते वासरू?
4-5 लिटर.
विचारण्यासाठी. कमिटी मेंबर, अधिकृत कमिटी मेंबर
मित्रा, गाय जेवढं दूध देते तेवढंच सांग, जास्त कशाला.
आम्ही काढत नाही, फक्त एक खान काढतो आम्ही.
मग असं बोलणं काढतच नाही म्हणून.
समजा समजा वासरा पाच असतो.
पण मालकाचं नाव सांग.
विजय दयानंद पट्टे.
बंदपट्टे.
हा.
गाव
प्रत्येक गटातील ज्याचा प्रथम
पंढरपूर.
विठ्ठल बंदपट्टेचे कोणाची?
क्रमांक येईल
हा,
विठ्ठल बंदपट्टेचे कोण, चुलते का कोण?
अशाच जनावर आणि जनावरांच्या मालकाने चॅम्पियनसाठी थांबायचंय.
विठ्ठल पट्टे माहित नाही.
2, 3, 4 उत्तेजनार्थ
नगरसेवक
माहित.
यांनी आपलं जनावर सुरक्षित ठिकाणी हलवलं
बंदपट्टेंचा मुलगा.
मी दयानंद पट्ट्याचा मुलगा आहे.
तरी काही हरकत नाही.
पंढरपूर गावातच असते काय? वस्ती वस्ती
चॅम्पियनसाठी प्रत्येक गटातील प्रथम पारितोषिक असणाऱ्या जनावराला
पंढरपूरच्या अलीकडे गादीगाव आहे.
गादीगाव मधले का?
हो.
त्याच्यामुळे गटात 2, 3, 4
पाहू शकता. विक्रीला आणली का प्रदर्शनला?
प्रदर्शनला.
प्रदर्शन.
उत्तेजनार्थ असे काही बक्षीस
राहणार आदरकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. गाई तिची
महादेव धर्माचे राक्षे. हा,
दूध वंशाळ चांगले. गाई तिचे 7-8 लिटर दूध देते.
दुधाच्या वंशावळीत नाही.
हा.
पाहू शकता, अजून चालू नाही.
खूप खूप असं
कालवडी आलेले आहेत, पाहू शकता.
पंच पाणी देत आहेत. पंचांनी थोडस काळजी घ्यावी.
गाय चांगले आहे, पाहू शकता. चौकाला चांगले आहे, पायाला चांगले आहे, चौकाला रुंद आहे, चेहऱ्याला चांगले आहे, शिंगाला चांगले आहे, चित्रकोस आहे.
थोडस लक्ष द्यावं. कुठलाही होऊ नये यासाठी प्रत्येकाने तोडजोड
कुणाची गाव आहे? गाय आहे? काय कोणाचे?
आपला.
कुठल्या गावचे?
काकाळा असेल पशुपालकांनी
कुठल्या गावचे?
कागवाड, कागवाड.
कल्पना द्या हे थोडंसं होतं किंवा
कागवाड, तालुका, जिल्हा?
तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव. कागवाडची कोणाची?
Malgave, Raju Malgave.
Mobile number?
8792054550.
प्रदर्शनला आणले की विक्रीला?
प्रदर्शनला आणलेला.
आणि हे वासरू कुठल्या वळूच आहे?
हे अशोकना बुलेटचे, अशोकना बिलोडचे, बुलेटचे, अशोकना बिलोडे, बुलेटचे पैदास, बलोडी हा, हा.
बलवडी. अशोकांना बलवडी. बलवडीवाल्यांचा कुठला वळू भरला?
बुलेट, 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 बुलेटचं.
कुठल्या कलरचा?
ती कोसा कलरचं.
कोशा कलरचा.
जे जनावर मागे राहिलेले त्यांनी
लाईन.
गायकवाड, बलवडी.
हा,
केलं तरी हरकत नाही.
आमचा नंबर पाहिला लावा त्याला बघा द्यायचा असलं तर काय.
कालवड आहे.
पुढच्या निवडीसाठी पात्र झाला असं समजून त्याने तिथं थांबायचं आहे. पण जे जनावर माघार ठेवण्यात आलेलं आहे त्याचं काहीतरी किरकोळ पॉईंट वर मध्ये मागं राहिले असं समजून
पाहू शकता, सुंदर गाय आहे.
त्यावेळेस
तासगावच्या प्रदर्शन मध्ये आलेली होती ही गाय.
विनंती सर्व पशुपालक आयोजन.
मेतवडी सर्जेची गाय आहे.
सर्जाची पैदास आहे.
किती वेळ वेल आता?
सर्जाची पैदास. हे पहिला आहे. पहिला वेलेला आहे.
दूध किती देते वासरू रुपये?
5 5 लिटर आहे.
दोन टाइमच?
दोन टाइम.
कासादात घालून देते आता?
हो, दूध काढतो.
घाला बरं.
2024-25 यासाठी उपस्थित राहिलेले सर्व पशुपालक, सर्व प्रेक्षक वर्ग यांचे आयोजन कमिटीकडे खूप खूप अभिनंदन व आभार.
पाहू शकता, गाय शांत आहे. सकाळ संध्याकाळ वासरू पिऊन
सर मागा, सर मागा.
1-1.5 लिटर खूप, सकाळ संध्याकाळ 1-1.5 लिटर.
नंबर जागेवर काढले जातात.
गाईचं मोठं माप आहे, चेहऱ्याला सुंदर आहे, आखीव रेखीव देखणा पण आहे.
एक दोन येणार ज्या
कोसा खिल्लार निवड चालू आहे, पाहू शकता. भरपूर युट्यूबर्स आलेले आहेत.
प्रशांत जाधव, चिमणगाव कोरेगाव प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक राज चौगुले कोल्हापूर आणि नारायण.
प्रत्येक गटातील ज्या जनावरांचा एक नंबर येईल त्यांनी चॅम्पियनसाठी थांबायचं आहे.
पाहू शकता, बरेच वेळा सांगोला तालुक्यामध्ये गायी विकाय येतात गाभण आणि बऱ्याचशा गायी मोठ्या मापाच्या दुधाच्या चांगल्या धिप्पाड असतात त्या. आणि ते लोक सांगतात की धकटवाडीचा वळू भरला. तर आता हे धकटवाडीचे वळू कसे आहेत तुम्ही पहा. ते काय इकडे तिकडे फक्त पुसेगावच्या यात्रेला आलेत म्हणून पाहायला भेटतात. पाहू शकता, माणदेशी खिल्लार, चौकाला रुंद, ताकदीचा मोठ्या मापाचा सुंदर जुन्यातला वळू आहे. छातीमध्ये चौकामध्ये अंतर आहे.
दोन वळू आहेत धकटवाडीचे.
जरा निकाल घ्या लवकर.
पाहू शकता.
बराच वेळ झालाय.
मामा, तुमचे वळू आहेत का?
चांगल्या चांगल्या ज्या कालवडी तुम्ही सॉर्टिंग करा.
कुठल्या गावचे? धकटवाडी, तालुका खटाव, जिल्हा नाव सांगा की.
खटाव. सातारा. किसन विठ्ठल माने. किसन विठ्ठल माने, राहणार धकटवाडी.
गावात का वस्तीवर राहताय?
गावात, गावात.
किती घेताय गाय भरवाय?
गाय भरा 2000 रुपये.
2000.
हा, लांब.
पलीकडचा कुठल्या लाईनचा आहे मोठा?
ही डफळापूर खरू याचा.
डफळापूरवरून आणलाय.
हा.
म्हणजे बऱ्यापैकी माणदेशी खिल्लार मधनं आहे.
कोशी खिल्ला बांडा कोसा.
हा, चित्र कोसा. खिल्लार माणदेशी, हा, माणदेशी खिल्लार त्या भागातला.
प्युअर कोसा खिल्लार. हा, हे कोसा.
खरसुंडी, जत, आटपाडी.
नागाच्या स्वामीचा रायफलचा.
हा कुठला आहे?
नागाच्या स्वामीचा रायफलचा. आदत असताना 9 लाखाला आणला होता.
रायफलचा आहे. आदत असताना घेतला होता.
हा.
कुठल्या लाईनचा म्हणून घेतलेला?
यो कोशी खिलार प्युअर जात म्हणायची.
कोशी खिल्लार, पण कुठल्या लाईनचा म्हणून, कुठल्या वळूची पैदास म्हणून घेतला?
हो, नागाच्या स्वामीचा रायफलचा.
तो रायफल कुठल्या वळून शेवळीत ना?
रायफल ती आता त्याच ती माहिती, एवढं काय आपल्याला माहित नव्हतं हो. आम्ही त्यांच्यापासून.
पलीकडचं किती जाते?
आता ते संपलेला आहे.
आणि हा?
दुसरा, दुसरा, दुसरा येऊ.
दोन्हीला 2000 घेत आहे.
या, त्या पलीकडे
तर पलीकडच्याला माणदेशी आटपाडी खिल्लार आहे जत भागातला, त्याला 1000 रुपये.
1000 रुपये. कार गोरगरिबापाशी बैल असतो ना, आपले थोड्या पैशावाले ना, ते त्याला पण ते बैल सोडतो.
म्हणजे पहिल्यापासून जे गाई यायच्या त्या वळूकडे जायच्या म्हणायचं.
हा, पहिल्यापासून. आता हे चालू केलाय.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number.
Mobile number 9730718244.
पुन्हा एकदा सांगा.
9730718244.
पाहू शकता, सांगोला बाजारामध्ये ह्या वळूंकडून भरवलेल्या धकटवाडीच्या भरपूर गायी विकाय येतात, दुधाच्या असतात. तर धकटवाडीचे वळू अशा प्रकारचे आहेत, पाहून घ्या की सुंदर वळू आहेत, चांगल्या लाईनचे आहेत.
अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव. 10 जनावर असताना
माणदेशी खिल्लारला बघू शकता, नाकाच्या आणि कपाळावर जरा थोडी जास्त केस येतात, पायाच्या गुडघ्यावर एक जास्त केस येतात आणि परंतु शरीराला मजबूत, अंगाला मजबूत. ज्यांना नैसर्गिक संपर्क साधा.